उटी शेंदुराची, उटी शेंदुराची, कंठी झळके माळ, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मूर्ती श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित बरा, तुझ गौरी कुमरा, तुझ गौरी कुमरा. चंदनाची उटी, चंदनाची उटी, कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, शोभतो बरा. रुंजुन तिने फुले, रुंजुन तिने फुले, चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर बंधना, फणिवर बंधना. सरळ सोंड वक्र, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना. दास रामाचा वाटपाई सदना, वाटपाई सदना. संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती मूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मन कामना पुरती. जय देव जय देव जय जय सचित स्वरूपा स्वामी गणराया. अवतरलासी गोवळ मुडताराया स्वामी गणराया. निर्गुण ब्रह्म सनातन अव्यय अविनाशी, चिरचरया पुन उरले ते या जगतासी. ते तू तत्व खरोखर निसंशय ससी, लीला मात्रे धरिले मानव देहासी. स्वामी गणराया होऊन देसी त्याची जाणीव तू कवना, करोनी गण गण गणात होते या भजना. द्यावी दादा हरिहर गुरुवर तुझी सुख सदना. जिकडे पाहावे तिकडे तू दिससी नयना. स्वामी गणराया, लीला अनंत केल्या बंकट सदनात, पेटविले त्या अग्नी वाचून चिलमेश. क्षणात आणिले जीवन निर्जन वापीस, केला ब्रह्मगिरीच्या गर्वाचा नाश. स्वामी गणराया. देवारुण केले कैका संपन्न, करविले भक्ता लागी विठ्ठल दर्शन. भव सिंधू हा तरण्या नवनाथ गगन, स्वामी दास गणूचे मान्य करा कवन. स्वामी गणराया, जय जय सचित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जगमुरकाराया स्वामी गणराया.
योगे अठ्ठावीस.
श्रीहरी उभा वामंगे रुक्मानी दिस दिव्य शोभा, पुंडलिकाचे परब्रह्म एगा, चरणी वाळी भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्मणी वल्लभा राईच्या वल्लभा पावे तुळगा. जय देव जय देव तुळशी माळ गळा कंठी
कंठी कंबर कस्तुरी ललाटी,
देव सुरवर नित्य कावेती, गरुड हनुमंत सन्मुख वेराती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्मणी वल्लभा राईच्या वल्लभा पावे तुळगा. जय देव जय देव आषाढी कार्तिकी भक्त जनयती, चंद्रभागे मध्ये स्नान जे करती, दर्शन हेळा मात्रे तया होई मुक्ती. केशवासी नामदेव माधवासी नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्मणी वल्लभा राईच्या वल्लभा पावे तुळगा. जय देव जय देव.
कापूर लावा.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मंदारमाला कुलितालकाय कपालमालां चन्द्रशेखराय दिव्यांबराय च दिगंबराय नमः शिवाय च नमः शिवाय. कर्पूरनीराञ्जनदीपं समर्पयामि. अग्निशीतलीकरणं देवाभिवंदनम आत्माभिवंदनम. आरती दुसऱ्या जवळ द्या, देवाला द्या आरती आणि तुम्ही स्वतः घ्या. हाती अक्षत घ्या, यजमानाचे घ्या तुम्ही सर्व, यांना अक्षता द्या, फुलं वगैरे अक्षता आहे का तिथे?
अक्षता घ्या.
हरि ओम. यज्ञेन यज्ञमयजयन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्नते नाकं मे माना सचन्ते यत्र पूर्वे स्वाध्या सन्ति देवा. ओम राजाधिराज प्रसय्य सायिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे समे कामान कामकाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराज महाधिपत्यमयं समन्तपर्यायी स्यात् सार्वभौमा सार्वयुषान्तर्धा परार्धात पृथिवी समुद्रपर्यन्तायां एकराडिति ततप्येष श्लोकोऽभिगीतो मृतपरमेष्टारोमृतस्यावसनगृहे आवीक्षितस्य कामप्रियर्विश्वे देवासभासदीति. हरि ओम. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारिकाय धीमहि तन्नो दुर्गा प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे गणगणगणाथ भूते धीमहि तन्नो सद्गुरु गजानन प्रचोदयात्. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. अनंत कोटि ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगिराज
परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु गजानन महाराज की जय. सद्गुरु गजानन महाराज की जय.
ज्या पारायण करत्या मंडळी आहे त्यांनी जागेवरच बसा आणि आपलं वस्त्र आवरा, वस्त्राला सांभाळा अग्नीपासून. ऐका, ज्या ग्रंथवाचक माता भगिनी आहेत, महिला आहेत, त्यांनी जागेवरच बसा. त्यांना हरिभक्त परायण श्री मोतीलालजी शेठ यांच्यातर्फे वस्त्र अर्पणाचा सोहळा आता होईल. प्रत्येक वाचक महिला, ज्या वाचक महिला त्यांनी जागेवरच बसा, त्यांना वस्त्र अर्पण सोहळा आता करतायत. शांततेत वस्त्राचा स्वीकार करा. हरिभक्त परायण वैकुंठवासी श्री देवलालजी सोनटक्के यांच्या पुण्यस्मरणार्थ त्यांचे सुपुत्र हरिभक्त परायण श्री मोतीलालजी देवलालजी सोनटक्के यांनी आजच्या अन्नदानाचा संपूर्ण स्वीकार केलेला आहे. ते अन्नदान त्यांच्याकडून मातृपितृ स्मरणार्थ पितृस्मरणार्थ त्यांनी आजचं अन्नदान केलेलं आहे, दिलेलं आहे आपल्याला. आपल्या जन्मभूमीमध्ये अन्नदान व्हावं ही त्यांची सदिच्छा श्री संत गजानन महाराजांनी स्वीकारली आणि ती आज पूर्णत्वाला जात आहे. ज्यांनी आमच्यावर असीम प्रेम केलं असेल, ज्यांना आपण नेहमी आप्पाशेठ म्हणत होतो, असे देवलालजी सोनटक्के म्हणजे जमिनी झोपून मागे पेटी तबला फीत बांधून बाहेर गावला किती त्रास झाला तरी येण्याची तयारी पिंपळगावच्या यात्रेला ते होते तोपर्यंत आम्ही त्यांच्या सोबत यात्रेला जातो.
इकडे पाहत जा, इकडे पाहत जा.
असे आमचे देवलालजी सोनटक्के आपला इहलोक सोडून ते परलोकाला गेलेले आहेत. त्यांचं ते आनंदी जीवन आणि कोणाशी प्रेमाने बोलणं वागणं, आणि अखंड हास्य त्यांच्या चेहऱ्यावर नांदत होतं. आजही ते त्यांच्या चेहऱ्यावर हास्य नांदतच आहे. असे सुपुत्र त्यांना देवांनी दिले की ते त्यांनी आजच्या या महान सोहळ्याच्या अन्नदानाचा स्वीकार केला आणि ते अन्नदान तथा वस्त्रदान या स्वरूपामध्ये पितृस्मरणार्थ वस्त्रदान आणि अन्नदान करत आहेत. त्यांना शतशः धन्यवाद. श्री कृपा बहुउद्देशीय संस्थेतर्फे त्यांना शतशः धन्यवाद देतो. आणि सर्व आपल्या गावातील भाविक भक्तांनी त्यांचं सर्वप्रथम टाळ्यांच्या गजरात स्वागत करावं ही सर्वांना नम्र विनंती.
सद्गुरु गजानन महाराज की जय. गण गण गणात बोते हे भजन प्रिय सद्गुरुचे, या श्रेष्ठ गजानन गुरुचे. तुम्ही आठवीत राया,
आठवीत रायाचे, आठवीत रायाचे, हे स्तोत्र नसे अमृत ते, मंत्राची योग्यता याचे, ही संजीवनी आहे नुसते
तुम्ही आठवीत रायाचे, हे स्तोत्र यसे अमृत ते, मंत्राची योग्यता याची, हे संजीवन व्यवहारिक अर्घरणाचे, गण गण गणात बोते, हे भजन प्रिय सद्गुरुचे, या श्रेष्ठ गजानन गुरुचे.
करणाचे.
तुम्ही आठवीत रायाचे, तुम्ही आठवीत रायाचे. मंत्राची योग्यता कळते, जो खराच मांत्रिक त्यासी, या पाठी दुःखत हरते, पाठता अति सुख होते. हा प्रतीत अनुग्रह केला श्री गजानने तुम्हाला, घ्या साधून अवघे याला, मने धरून भाव भक्तीला.
सर्वांना दे.
गण गण गणात बोते हे भजन प्रिय सद्गुरुचे, या श्रेष्ठ गजानन गुरुचे. तुम्ही आठवीत रायाचे, तुम्ही आठवीत रायाचे. कल्याण निरंतर होई, दुःख ते मुनेनत राही. असल्यास रोग तो जाई, वासना सर्व पुरती नाही. आहे याचा अनुभव आला, म्हणून या खचित तुम्हाला. तुम्ही बसून सेठ से गावी, स्तोत्राची प्रचिती पहावी. ही दंत कथा नालवही, या गजाननाची पाही.
ऐका, फलप्रसाद जे वाटत आहे त्यांनी आजूबाजूला जेवढे लोक असतील त्यांना सर्वांना वाटा प्रसाद.
गण गण गणात बोते हे भजन प्रिय सद्गुरुचे, या सेठ गजानन गुरुचे.
जवळपास या शेरीमध्ये लोक बसलेले आहेत त्यांना सर्वांना वाटा.
तुम्ही आठवीत रायाचे. समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. जय गजानन, जय गजानन. सद्गुरु गजानन महाराज की जय.
त्या माणसाला देव नाही तर आपल्या सामने आहे ना राहू दे. गजानन बाबा मला कोपऱ्यात बी बसते तो काय गावातला असल्यावर बी कोपऱ्यात बसतो, गावातला असल्यावर बी कोपऱ्यात बसतो. इकडे मैदानात येत जाईल. इकडे गजानन महाराज आहे आमचे, गजानन महाराज आहे ते.
लाडक्या बहिणीची तर काही सेवा झाली वाला. हा? भेदभाव नाही त्या ठिकाणी, सर्वांची ते आहे हो.
माणसं बसले नाही पारायण.
माणसाने धोत्रे आणले असते मी. आणि एका माता भगिनींना एक विनंती, फक्त ग्रंथाची पूजा करा, म्हणजे महाराजले चांगलं लाभ.
इकडे पहा.
आपल्याच ग्रंथाची करा पूजा. हे इथे बी गर्दी आहे. पैसे टाकणार. सार्थक खासमे यांनी इकडे यावं.
नोटा जरा मोठाल्या मोठाल्या टाका. आमचं पीक पाणी भरपूर आहे आपल्याला.
इथं म्हणणार डुबेल आहे.
हा, पाण्यात डुबलो का आपण? नाही नाही, एक मिनिट थांबा. ताई, एकच मिनिट.
ऐका, सर्व माता भगिनींना सूचना, फक्त ग्रंथाची पूजा करा आणि इथे दक्षिणा द्यायची असेल तर इथे ठेवा. टोपले ठेवलेले आहे दोन्ही बाजूला दोन.
मोठाले नोटा लहान लहान आहे.
तुम्ही असे व्हा ना जरा.
हा, एक मिनिट थांबा. नाही.
सांगणार भाऊ, हे सांगणार काय का सगळ्यांना
हो हो.
असं कानी झाला तर दिसून जाईल.
मोतीलाल भाऊ करतील अशी मी विनंती करतो.
हा, हे सत्कार इकून या बरं.
हॅलो, सद्गुरु गजानन महाराज की जय.
तू सांगणार भाऊ तुला
हरिभक्त परायण वासुदेव महाराज यांचा सत्कार हरिभक्त परायण श्री मोतीलाल भाऊ सोनटक्के करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
थांबा, दोन मिनिटं थांबा ना.
आता काय कुठे जाणार आहे का म्हणा, घरी जा.
सद्गुरु गजानन महाराज की जय.
हा बरोबर. तुम्ही तिकडे असता का? मग हे गेलं का अकोला पण घरी असेल, घर असेल ना मग मुलगा आहे तुमचा?
ते हात धर, अच्छा हात लावा. अ बघ, याला हात लावा तुम्ही, हात लावा तुम्ही. तिकडे तिकडे वाजवा. अच्छा, समोरून आणणं बी तू सारखं तोंड
गजानन महाराज की जय.
काढलं नाही फोटो फोटो काढून घ्या भाऊ. होय, ते
तू बा- होय, समोर बाया इकडून होय, मागे बायाच्या मागे होय.
आता वर गेलं की येते.
गजानन महाराज की जय. सद्गुरु गजानन महाराज की जय. समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
बंधू भाऊला म्हटलं मला वाटलं आई गेला का? आम्ही भेटीला गेलतो आईच्या. ते नागपूरला नागपूरला जायला
सद्गुरु गजानन महाराज की जय.
म्हणजे बाबा गेलते की नाही, त्याच्यानंतर आम्ही गेलतो ना नागपूरला आईच्या घरी. काय माहीत काहीच पडत नाही आम्हाला. आता कधीपासून आमच्या ताटातच झाले. पहिले तर तुमच्या घरी येत होते. तुमच्याच घरी राहतो.
सद्गुरु गजानन महाराज की जय.
घरी गेल्या घरी
मग सांगू हा तू काय करतो ती ये ना इकडे.